नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये स्पायसेस खूप चांगले आहेत, कारण की आपल्या भारतातूनच पूर्ण जगामध्ये स्पायसेस आपण एक्सपोर्ट करतो, याचा आपल्याला अभिमान असावा. पण त्या स्पायसेसचा आपल्या लैंगिक जीवनावर काय परिणाम होतो याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. जसं की आपल्या स्पायसेसमध्ये लवंग आहे. लवंग एकदम चांगलं आहे. लवंग रोजची 1 ते 2 लवंग जर तुम्ही कंझ्युम केली तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं इम्प्रूव्ह होतं. तुमचं it is a antioxidant आणि इझिली आपल्या किचनमध्ये मिळणारा एक पदार्थ आहे जो की आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगले आपल्याला बेनिफिट देऊ शकतो. त्याच्यानंतर काही दुसरे स्पायसेस आहेत की जे काही स्पायसेस असतील त्या स्पायसेसमुळं आपलं रक्तभिसरण चांगलं होतं, आपले हार्टची हेल्थ मेंटेन चांगली राहते, आपलं BMI चांगला राहतो आणि BMI चांगलं राहिल्यामुळं आपलं वजन वाढत नाही. कारण की spice treatment for the obesity हे पण एक म्हणजे टॉपिक आहे, तर त्याच्याविषयी आपण नंतर बोलूया. पण जे आपले इंडियन स्पायसेस आहेत, इंडियन हर्ब्स आहेत, ते आपल्या लैंगिक आयुष्यासाठी अत्यंत उपयोगी आहेत. त्याच्यामध्ये इलायची आली, सोप आहे, त्यानंतर जिरा आहे, राई आहे, हे सगळे जे पदार्थ आहेत हे जर प्रमाण म्हणजे एक प्रमाणात जर बरोबर चांगल्या रोजच्या जेवणामध्ये आपण जर वापरलं तर आपल्याला लैंगिक आयुष्यामध्ये याचा बेनिफिट होतो. हे आता एका सायंटिफिक स्टडीद्वारा सिद्ध झालेलं आहे. तरी मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेन की the Indian spices are good for your sexual health. तर तुम्ही त्याचा बरोबर प्रॉपरली वापर करा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर मग तुम्हाला माझ्या व्हिडिओवर कॉमेंट करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.